नमस्कार. आज अचानक लाईव्ह येण्याचं कारण आपल्या सोयाबीनचे भाव हे वारंवार पडत आहेत आणि आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की सोयाबीनची प्रत्येकाला अपेक्षा होती की 6000 दरापर्यंत सोयाबीन गेलं पाहिजे, परंतु असं आपल्यासोबत झालं नाही आणि सोयाबीनचे दर मात्र वारंवार दिवसांदिवस पडत आहेत. या संदर्भात काही माहिती देण्यासाठी आज मी अचानक लाईव्ह आलोय. अचानक लाईव्ह येण्याचं कारण तुम्हाला निमंत्रण देऊ शकलो नाही, याचं कारण असं आहे की तुम्हाला आम्हाला अचानक येण्याचं कारण असं झालं की अचानक हा मुद्दा, ह्या गोष्टी ह्या आपल्याला सापडलेल्या आहेत आणि यावर तुम्हाला आम्हाला बोलणं मला गरजेचं वाटलं, कारण दररोज आपण सोयाबीन विकतोय आणि सोयाबीन विकलेली जी सोयाबीन आहे ही कमी भावानं जात आहे आणि हमी भावापेक्षा कमी भावानं जात आहे. नेमका हमी भावाचा काय उद्देश आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे आणि आपला हमी भाव किती आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आपला जो सोयाबीनचा हमी भाव आहे, हा सोयाबीनचा हमी भाव हा आपला 4600 रुपये, परंतु सोयाबीन त्याहीपेक्षा कमी दरानं विकल्या चालली. आज सोयाबीनचा दराचा जर विचार केला तर 4200, 4100, 4300 या दरानं विकल्या चाललेली आहे. आणि त्याच संदर्भात मी तुम्हाला काही गोष्टी सांगण्यासाठी लाईव्ह आलो की नेमक्या चुका ज्या लोकांना आपण निवडून दिल्या त्या काय होत आहेत, नियम काय म्हणतो आणि हमी भावाचा नियम काय म्हणतो हे सुद्धा आज मी तुमच्या प्रत्येकाला समजावून सांगणार आहे. कारण आपण बराच दिवस सोयाबीनची लढाई ही ताकदीनं लढलो, तुम्ही आम्ही प्रत्येकानं लढली, आपण सोयाबीन परिषदा घेतल्या, परंतु आयात निर्यातीचे धोरणं, बाकीच्या भानगडी यावर आपण काही गोष्टीला हतबल झालो आणि मात्र आपण या लढाईमध्ये काही अंशी काही गोष्टीला आपल्या विरोधात ही लढाईचा निकाल लागला असं म्हणायला हरकत नाही. कारण प्रत्येक शेतकऱ्याला राब राब राबल्यानंतर वावरात, दिवस रात्र कष्ट केल्यानंतर वावरात ज्याला वाटत होतं माझ्या सोयाबीनला यावर्षी 6000 भाव मिळावा, त्या प्रत्येक शेतकऱ्याची यावर्षी निराशा झालेली आहे हे मला प्रत्येकाला माहिती. तसंच आपल्याला हे काय गणित आहे हे सुद्धा मी तुम्हाला समजावून सांगणार आहे की हमी भावाचं गणित काय, याचे काही नियम, याच्या काही गोष्टी, याच्या कलमा आणि अधिकलम ह्या गोष्टी सुद्धा आज मी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्याकरिता अचानकपणे लाईव्ह आलोय आणि तुम्हाला सूचना दिली नाही त्याबद्दल सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो, परंतु हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे आपल्यापर्यंत, हे सुद्धा तुम्हाला निश्चितपणाने सांगतो. आज परिस्थिती अशी आहे की सोयाबीनचा जो हमीभाव आहे हा 4600 रुपयाचा आहे आणि सोयाबीन विकल्या चाललेली आपली 4000, 4100, 4200. आता यामध्ये मी तुम्हाला हा एक अध्यादेश आहे, हे एक परिपत्रक काढलेलं आहे, हे केंद्र सरकारचं आहे. याच्यात काही नियम येतात सोयाबीन विषयाच्या हमी भावात दिलेले. याच्यापैकी काही नियम जे मोजके तुम्हाला पाहिजे ते मी तुम्हाला महाराष्ट्र शासनानं जे दिले ते थोडक्यात समजावून सांगतो. त्यातला हा दुसऱ्या क्रमांकाचा नियम आहे. हा मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे की दुसऱ्या क्रमांकाला काय आहे. हे तुम्हाला भले स्पष्ट क्लिअर दिसत नसेल तर मी वाचून दाखवणार आहे की या क्रमांकाला काय लिहिलेलं आहे. हे तुम्हाला मी स्पष्टपणे पहिल्यांदा वाचून दाखवतो. महाराष्ट्र कृषी पणन अधिनियमन 1963 चे कलम 32 ड ही त्याची कलम आहे. शेतमालाचे खरेदी विक्री बाजार आवारामध्ये जर शासनाने निर्धारित केलेल्या आधारभूत किमतीपेक्षा खाली म्हणजे कमी भावानं खाली जात असेल, म्हणजे जी किंमत आधारभूत केली 4600 रुपये सोयाबीनचा भाव, याच्यापेक्षा जर खाली जात असेल तर त्या संबंधित म्हणजे त्या विषयीचं जी भानगड आहे त्या संबंधित आवश्यक ती उपाययोजना करण्याची जबाबदारी संबंधित कृषी उत्पन्न बाजार समितीची असते. हा नियम म्हणतो, हा अधिनियम 1963 कलम 32 ड प्रमाणे जर सोयाबीनचा भाव हमी भावापेक्षा कमी भावानं जात असेल, म्हणजे 4600 रुपये सरकारनं ठरवून दिलेला दर आहे, याच्यापेक्षा कमी दरानं जर सोयाबीन विक्रिया जात असेल तर त्या सोयाबीनच्या ते कमी भावानं जात आहे या संदर्भात कारवाई करण्याचा अधिकार हा त्या संबंधित कृषी उत्पन्न बाजार समितीला आहे. आता तुम्ही म्हणाल कृषी उत्पन्न बाजार समिती सरकारी का प्रायव्हेट? ह्यो दोन्हीही प्रायव्हेट म्हणजे प्रायव्हेट असो का सरकारी कृषी उत्पन्न बाजार समिती असो, हा नियम सर्वांनाच लागू आहे. कोणत्या समितीला, प्रत्येक समितीला हा नियम लागू आहे, कोणती समिती यामधून सुटलेली नाही. हा पहिला प्रश्न. म्हणजे जर 4600 रुपये हमी भाव सरकारनं ठरवला आणि 4200 जर सोयाबीन विकल्या जात असेल तर याच्यावर कारवाई करण्याचा अधिकार संबंधित कृषी सचिव जो असतो कृषी उत्पन्न बाजार समितीचा, त्याला पहिला अधिकार हा आहे. दुसरा एक नियम आहे 4 नंबरचा. जर समजा नॉन एफएक्यू दर्जाच्या शेतमाल विक्री करण्यासाठी, म्हणजे जर शेतमाल हा भिजलेला असेल, अतिशय खराब असेल की बुवा ह्यो या हमी भावानं आम्ही घेऊच शकत नाही, सोयाबीन 4600 रुपयांनी घेऊ शकत नाही, सोयाबीन काळं झालेलं आहे, सोयाबीन भिजलेलं आहे, सोयाबीन ओलं सोयाबीन आहे, ओलं सोयाबीन आहे, या सोयाबीनचा काहीच वापर नाही, असं जर सोयाबीन मार्केटमध्ये त्या विक्रीस आलं आणि ते हमी भावात एखादा व्यापारी घेऊ शकत नसल तर त्याला म्हणतात नॉन एफएक्यू दर्जाचा माल. नॉन एफएक्यू म्हणजे हमी भावापेक्षा हमी भावाच्या दरात हा माल आम्ही घेऊ शकत नाही. त्या मालाला म्हणतात नॉन FAQ. म्हणजे समजा एखाद्याची ढेपच झालेली आहे सोयाबीनची भिजू भिजू, असा माल म्हणजे नॉन FAQ. म्हणजे इतक्या पद्धतीची सोयाबीन जी हमी भावापेक्षा कमी भावाने घेतल्या जाऊ शकते. भिजलेली आहे, काळी झालेली आहे, ओलं झालेलं आहे काड, हे काहीच कामा नाही. आता मला एक तुम्हाला विचारायचंय, तुम्ही शेतकरी घराघरातलं सोयाबीन बियाण्याला ठेवता, मग ते उगवते पण. आज जी 4200 रुपयानं सोयाबीन मार्केटमध्ये घेतल्या झाली, याच्यातलेच काही पोते प्रत्येक जण घरी बियाण्यासाठी ठेवते का? का तरी पुढच्या वर्षी उगवण्याची गॅरंटी तुम्हाला असते. मग हा माल एक नंबर दर्जाचा माल आहे याचा अर्थ. मग तरी सुद्धा हमी भावाच्या कमी भावानं आमची सोयाबीन तुम्ही खरेदी कशी करायला लागले? तर त्यासाठी एक कायदा आहे. तो कायदा कोणता आहे? हे अधिनियमन 1963 की कमी भावाने घेता येणार नाही. बरं, समजा घेताही आली खराब सोयाबीन, तर त्याला म्हणतात नॉन FAQ. Non FAQ दर्जाचा शेतमाल विक्री करण्यासाठी संबंधित कृषी उत्पन्न बाजार समितीला एक समिती स्थापन करावं लागतं. त्या समितीमध्ये संबंधित कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव, संबंधित कृषी उत्पन्न बाजार समितीचे परतवार म्हणजे तिथले ते माणसं, संबंधित कृषी उत्पन्न बाजार समितीला एक शेतकरी, अशी तिघांची समिती असते. या तिघांच्या समितीला याचा निर्णय घ्यावा लागतो की ह्यो माल खरंच खराब आहे बाबा आणि ह्यो माल 4600 रुपये दरानं सोयाबीनचा घेता येत नाही, मग मात्र त्याला मान्यता भेटेल. आणि संबंधित सर्व अधिकार कृषी उत्पन्न बाजार समितीला आहे. माझी हात जोडून तुम्ही आम्ही निवडून दिलेल्या संचालकांना विनंती की शेतकऱ्याची सोयाबीन ही 4600 रुपयानं तरी किमान गेली पाहिजे, यासाठी तुम्ही आम्ही प्रयत्न केले पाहिजे. कारण आमच्या शेतकरी बापांनी तुम्हाला मतं दिलेली आहेत, तुम्हाला संचालक म्हणून पाठवले. ठीक आहे, लोकप्रतिनिधी बोलत नसतील, आमदार खासदार ते तरी सोडा, परंतु आता या नियमानुसार प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकाला तो अधिकार आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ती समिती स्थापन झाली का नाही, का समिती स्थापन केली पण ती फक्त कागदपत्री समिती केली, तिचा काही उपयोग करा लागलो का नाही आपण, याचा सुद्धा विचार प्रत्येकाला करावा लागेल. आणि माझी सुद्धा सर्व शेतकरी भावाला विनंती आहे, ज्या ज्या समितीत तुम्ही, ज्या ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीत तुम्ही माल विकताय तिथं सुद्धा टॅली करा की आपला माल 4200 जर जात असेल तर ही समिती इथं स्थापन झालेली आहे की नाही. खऱ्या अर्थानं ही लढाई फार मोठी, कारण याच्यामध्ये आपण निवडून लोक सुद्धा आपल्या बाजूने बोलायला तयार नाहीत. आमदार खासदार तर सोडा, त्यांना लाजाच सोडलेला आहे, ते आपल्या बाजूने बोलणारच नाहीत. परंतु जे संचालक आपण इथं निवडून दिले त्या संचालकाला माझी विनंती, तुम्हाला माहीत नसल तर हे कागद मी प्रत्येक संचालकाच्या व्हॉट्सअपवर द्यायला तयार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला सुद्धा ज्यांना ज्यांना लागते त्यांनी या फेसबुक लाईव्ह खाली हाय टाका, आमचा नंबर भेटेल त्याच्यावर हाय टाका, त्या नंबरवरून तुम्हाला याची PDF भेटेल की याचे नियम काय म्हणतात. या नियमानुसार किमान शेतकऱ्याला एवढं तरी वाचवा की 4600 रुपये दरानं हमी भावानं त्याची सोयाबीन गेली पाहिजे. माझे हात जोडून नम्रपणे सर्वांना विनंती, सर्व संचालकाला विनंती. या वाशिम जिल्ह्यातला हा प्रश्न महाराष्ट्रातलाच, पण सोडा महाराष्ट्रातलं, माझे या वाशिम जिल्ह्यातल्या सर्व संचालकांना विनंती की बाबा रे काहीही करा, या नियमाची कॉपी तुम्हाला माहीत नसेल तर आम्ही देतो, परंतु या समित्या स्थापन करा, नसतील असतील तर कागदावर असतील तर त्याचं कार्य चालू करा. उगं नॉमिनल लोक घेतले असतील तुम्ही कोणत्या पुढाऱ्याच्या म्हणण्यावर तर ते लोक काढून टाका, शेतकऱ्याचं नुकसान करू नका. तुम्ही आतापर्यंत जे केलं ते भरपूर काम केलं, आता किमान शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहा, या नियमाची अंमलबजावणी करा, शेतकऱ्याला त्याचं फायद्यात पडलं पाहिजे. मान्य आहे मला की आता 6,000ची आमची अपेक्षा धुळीत मिळालेली आहे, सरकारनं धोरण आमच्या विरोधात आखलेले आहे, आम्हाला सर्व मान्य आहे, परंतु किमान 4200ची सोयाबीन 4600 रुपये दरानं तरी विकल्या जाऊ शकते. पण तुमची सकारात्मक भूमिका असेल तर प्रत्येक सभापतीला माझी विनंती आहे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या, साहेब याच्यावर काम करा, साहेब याच्यावर या लोकांवर अंकुश ठेवायचा अधिकार तुम्हाला आहे, प्रत्येक संचालकाला आहे. आमच्यापैकी कोणी तिथं संचालक नाहीये, आमच्या शेतकऱ्यांनी तुम्हाला मतं दिलेली आहेत. आमचे हात जोडून पुन्हा तुम्हाला विनंती आहे की याच्यावर काम करणं सुरू करा. मी पुन्हा एकदा रिपीट तुम्हाला हा मुद्दा समजावून का सांगतोय, कारण आपल्या सोयाबीनचे दर 4600 रुपये हा हमी भाव आहे आणि हमी भावापेक्षा कमी भावानं जर मार्केट कमिटीमध्ये ते माल खरेदी करत असतील तर त्याच्यासाठी एक समिती असते. त्या समितीनं जर म्हणलं की या संबंधित शेतकऱ्याची सोयाबीन खराब आहे, याला कमी भावानं घ्या, तरच तो अधिकार तुम्हाला आहे, अन्यथा तो अधिकार तुम्हाला नाहीये. संबंधित कृषी उत्पन्न बाजार समितीची जिम्मेदारी आहे की 4600 रुपये दरानं शेतकऱ्याची सोयाबीन किमान कशी जाईल हे तुमच्या अखत्यारीत आहे. हा जो कागद आहे राज्य शासनानं काही खोटा काढलेला नाहीये. या कागदावर महाराष्ट्र शासन पणन मंडळानं स्पष्ट लिहून दिलंय की अधिनियमन 1963 32 ड नुसार तुमच्यावरती कारवाई तुम्हाला करता येते. भलेही तुम्हाला त्याच्यावर लई मोठं प्रेशर आणता येत नसल, पण किमान 4600 पर्यंत शेतकरी आणणं तुमच्यासाठी जड नाहीये. माझे हात जोडून विनंती आहे, टाळूवरचं लोणी थोडं कमी करा. मला तुम्हाला आरोप करायचा नाहीये, मला तुम्हाला विरोध करायचा नाहीये, फक्त मला हात जोडून तुम्हाला विनंती करायची आहे की आमचा शेतकरी बाप आज खरोखर अडचणीत उभा आहे आणि या अडचणीतून जर आज तुम्ही काढणार नाही. तुमच्या हाती एवढीच गोष्ट आहे की या नियमाची अंमलबजावणी करा, प्रत्येक मार्केट कमिटीला करा आणि तिथल्या सचिवाला तो अधिकार आहे. प्रायव्हेट मार्केटवर AR DDR सुद्धा तो अधिकार गाजवू शकतात. त्यांनी सुद्धा काल आम्ही सांगितल्यानंतर पत्र इश्यू केले, त्या पत्रानुसार सुद्धा तुम्हाला सांगा लागलो, त्या प्रत्येक मार्केट कमिटीचे आम्ही छाताडावर बसू, परंतु आमच्या बापाला किमान 46 नंतर द्या. तुम्ही काय करणार आहात? उद्या आम्ही 46 म्हणलं तर आम्ही खरेदी करणार नाही. अरे काही तर पहा काय करताल. आज माझा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही म्हणताल आम्ही माल खरेदी करणार नाही, आम्ही 46च्या आत घेणार नाही. नियम काय म्हणतो, कायदा काय म्हणतो, आणि नसलच करायची तर बंद करा मग तुमचे दुकान, आम्ही बघू आमच्या बापाचा माल कुठे विकायचा ते. ती सुद्धा धमक आमच्या हाती. मग आमचे हात जोडून विनंती का करतोय तुम्हाला, कारण तुमच्या हाती नियम आहे. आमच्या शेतकऱ्यांना तुम्हाला मतं दिली, याचं किमान पालन पोषण करा. मी आज हतबल होऊन तुम्हाला विनंती करतोय, कारण आमचा बाप शेतकरी हा फार संकटात, आमच्या शेतकऱ्याच्या पोराचं जीणं मुश्किल झालं, लेकरं ले बायका भेटना गेल्या, ही परिस्थिती झालेली आहे. आणि या सोयाबीनसाठी राब राब आमच्या बापानं कष्ट उपसलेले आहेत. 90 ते 120 दिवस रात्रंदिवस त्या सोयाबीनसाठी काम केलं आणि आज जर त्या सोयाबीनचं फळ त्याच्या पदरात भेटत नसेल तर याचा तळतळाट घेऊ नका. माझी विनंती आहे, या नियमाची अंमलबजावणी करा, त्यांच्यावर प्रेशर उभं करा. आम्ही त्यामध्ये येऊ शकत नाही, आम्ही तुमच्यावर फक्त बाहेरून प्रेशर बोलू शकतो, तुम्ही त्याचं प्रेशर उभं करा. मग आमचे खूप उपकार तुमच्या आमच्यावर होतील. तुम्ही जर ते प्रेशर आमच्यावर सोबत केलं, त्या घेणाऱ्या खरीददारावर ते प्रेशर उभं केलं तर फार उपकार आमच्यावर तुमचे होतील. माझ्या तमाम शेतकरी बापाच्या वतीनं मी तुमचे आभार व्यक्त करील. असाच एखादा व्हिडिओ करून दर्शन घेईल, येऊन तुमच्या पाया पडेल, पण या नियमाची अंमलबजावणी करा. माझे हात जोडून विनंती आहे तुम्हाला. 90 ते 120 दिवस आमच्या बापानं त्यात घाम गाळलेला आहे त्या सोयाबीनमध्ये. 6,000ची अपेक्षा धुळी धुळीच मिळाली आमची. किमान 4600 रुपयानं तरी आमची सोयाबीन जाऊ द्या. या नियमानुसार या नियमाची कारवाई कृषी उत्पन्न बाजार समिती प्रत्येक झाली पाहिजे. प्रायव्हेट असो का सरकारी असो, प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीला कारवाई झाली पाहिजे. आणि जर एखादा कृषी उत्पन्न बाजार समितीवाला तुमचा ऐकत नसल तर आम्हाला सांगा, आम्ही त्याला सरळ करायचं काम करू. तो जर प्रेमानं ऐकत नसल तर मग दुसरी बाजू आम्ही त्याला समजावून सांगू शकतो, ते मग आमच्यावर सोडा. परंतु प्रामाणिकतेनं विनंती आहे सर्वांना, AR DDR साहेबांनी तर कारवाई केली, आमची सुद्धा तुम्हाला विनंती आहे, सर्व निवडून आलेल्या संचालकाला हात जोडून नम्रपणे विनंती आहे, काहीही करा परंतु या नियमाचं पालन करायला लावा. मी सर्व शेतकऱ्याच्या पोराला सुद्धा विनंती करतो की हा नियम तुम्हाला माहीत असला पाहिजे. आपला बाप फेसबुक व्हॉट्सअपवर नसल पण आपल्याला हा नियम माहीत असला पाहिजे. नियम 1963चा अधिनियम आहे 32 ड नुसार आपली सोयाबीन जो सरकारनं शेतमालाचा भाव ठरवलेला आहे, यावर्षी 4600 रुपये हा हमीभाव आपला ठरलेला आहे. त्या हमीभावाच्या कमी भावानं जर कोणता अधिकारी मार्केटमध्ये कोणता व्यापारी मार्केटमध्ये आपला मालाचा भाव कमी देत असेल तर त्याच्यावर कारवाई कृषी उत्पन्न बाजार समितीला करावी लागते आणि करणं हे त्याचं काम आहे. हे का करत नाहीत हे मला काही सांगायचं काम नाही, ते तुम्ही समजून घ्या. दुसरा नियम असा आहे की नॉन SAQ सोयाबीन म्हणजे एखादी सोयाबीन जर खराबच असेल आणि ती कमी भावानं घ्यायची असेल तर त्याच्यासाठी प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीला एक समिती असते. त्या समितीमध्ये सचिव कृषी उत्पन्न बाजार समितीचा हा एक असतो, दुसरा एक त्याच्यामध्ये प्रवर्त अधिकारी असतो, तिसरा एक माणूस असतो तो शेतकरी. अशा 3 जणांची समिती असते आणि या समितीला निर्णय घेऊन हे सांगावं लागते की बाबा रे, हा शेतीचा माल XYZ माणसाचा खराब आहे आणि हा कमी भावानं या व्यापाऱ्यानं घेतला तर काही हरकत नाही. पण अशी समिती तुम्ही 50 वर्ष झाले मालिका लागले, कुठे कार्य करताना तुम्हाला दिसली का? हाही माझा तुम्हाला सवाल. कुठे दिसली नसेल तुम्हाला काम करताना अशी समिती. ही समितीचं काम कामाले लावा. प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीला माझे हात जोडून नम्रपणे विनंती, काहीही करा पण शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहायची आपली वेळ झालेली आहे. आपलं काम आहे शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहणं. प्रत्येक संचालकाला माझे हात जोडून विनंती, आज माझा शेतकरी बाप अडचणीत आहे, याला याच्यातून बाहेर काढण्यासाठी तुम्ही आम्ही सहकार्य केलं पाहिजे. नाही आपण भाव देऊ शकत सरकारसमोर, परंतु आपण किमान शेतकऱ्याच्या बाजूने लढू शकतो. शेतकऱ्याला किमान 4600 रुपये सोयाबीनला भाव देऊ शकतो 4200चा. या नियमानुसार आपण जर कारवाया केल्या तर किमान या लोकांना सोयाबीनला 4600 रुपये भाव द्यावा लागतो. हे मी नाही म्हणत, तर हे पत्र म्हणते आणि पत्र मी प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराला द्यायला तयार आहे. कोणीही फेसबुक लाईव्ह मध्ये मेसेज टाका, त्याच्या नंबरवर तुम्हाला उत्तर येईल, त्या व्हॉट्सअप नंबर येईल, त्या व्हॉट्सअप नंबरवर हाय टाका, तुम्हाला हे पत्र भेटून जाईल. आणि पत्र प्रत्येकाला देण्याची जिम्मेदारी आमची जशी आहे तशी प्रत्येक विकायला जाणाराची जिम्मेदारी आहे. हे पत्र मोबाईलमध्ये खिशात घेऊन जागा आणि याच्यानुसार कारवाई कुठे झाली, याच्यानुसार मा भाव कमी का घ्या लागले हा विचारण्याचा अधिकार सुद्धा शेतकऱ्याला आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा हे विसरू नका की आपण देशाचे मालक व आपला अधिकार आहे विचारणे, आपला अधिकार आहे कारवाई करून घेणे. तुमच्या साऱ्यांना माझी विनंती सर्व शेतकऱ्याला की याची कॉपी मी प्रत्येकाला देऊ शकत नाही, मी व्हायरल करणार, हे तुमच्यापाशी ठेवा.
फेसबुकला टाका, जास्तीत जास्त लोकांना हे व्हिडिओ जाऊ देत, माहीत होऊ दे आपल्या बापाला की आपल्या सोयाबीनचं काय वाटोळ हे लोक करायला लागले. आणि तुम्ही जे निवडून दिले त्या संचालकाला सुद्धा एक एक फोन लावा की साहेब आमच्या बाजूनं बोला. ही विनंती आज तुम्हाला या निमित्तानं करतो आणि एवढंच सांगण्यासाठी अचानकपणे लाईव्ह आलो होतो तुम्हाला मी, कारण की तुम्हाला आम्हाला हे सोयाबीनचा विषय कळाला पाहिजे. आज 4200 रुपयांना सोयाबीन जातंय, मन दुखतंय आमच्या बापाचं, हे आम्ही जवळून बघा लागलो. परंतु मी लहान माणूस आहे, मी एक साधा एका कोपऱ्यातला जिल्हा परिषदला माणूस आहे, त्यामुळे माझी अवकात नाही एवढं मोठं होण्याची, एवढ्या मोठ्या ताकदीला भांडायची. मी जेवढी ताकद आहे तेवढं मी भांडण्याचं काम केलं आणि त्यामुळंच मी आता हा नियम शोधून काढलाय. या शोधलेल्या नियमानुसार प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीवर कारवाई झाली पाहिजे. प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समिती त्या मालाच्या कमी भावामी भावाच्या कमी भावानं सोयाबीनची खरेदी नाही झाली पाहिजे. याच्यासाठी प्रत्येक शेतकरी भावानं माल विकायला जाताना अलर्ट झालं पाहिजे आणि सावधानीनं आपला माल विकला पाहिजे. मध्यंतरी काटे मारणारे काही लोक होते, त्यांनाही आपण दुरुस्त केलं. तसं आता हे फार मोठा काटा आपल्या विरोधात मारल्या चाललेला आहे, याच्यावर सुद्धा तुम्ही ध्यान द्या. ही सुद्धा माझी आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला विनंती आहे. तुम्ही वेळ दिला त्याबद्दल मी आभारी हो. अचानक लाईव्ह आलो होतो त्याबद्दल मी तुमची माफी व्यक्त करतो. सांगून यायला पाहिजे होतो, जास्त लोकांना माहीत झालं असतं, परंतु हा विषय इमर्जन्सी आहे. उद्या कोणीही विकायला माल जाऊ शकते किंवा काही विकला असेल. दुसरी गोष्ट, ज्या लोकांनी 4200 रुपयाच्या पावत्या असतील माल विक्रीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीला, त्या आमच्या फेसबुकला टाका, तुमचा खाली नंबर टाका. याचेही 4600 रुपये कसे मिळवायचे हे सुद्धा आपण तयारीला लागलेलो आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी माल 4600 रुपये सोयाबीनच्या कमी भावाने विकला असेल, 4200, 4300, 4500 या भावाने विकला असेल, त्यांनी सुद्धा पावत्या आमच्या फेसबुकच्या खाली टाका आणि त्या सर्व शेतकरी भावापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. सर्व शेतकऱ्याच्या पोराला माझी विनंती आहे, आपण सर्व काही फेसबुकला टाकतो पण बापाच्या नावाच्या पोस्टा करत नाही. आज आपल्याला आपल्या बापापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. प्रत्येकाच्या घरात सोयाबीन आहे आणि ती आपला बाप विकायला तयार नाही, इतका जीव आपल्या बापाचा तुटतोय. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, अचानक लाईव्ह आलो त्याबद्दल माफी व्यक्त करतो आणि तुम्ही प्रत्येक जण कमेंट करून सांगा, तुमच्या पावत्या टाका. काय अडचण असेल तर हा GR तुम्हाला भेटून जाईल. वेळ दिला त्याबद्दल आभारी हो. धन्यवाद. Thank you.